आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धर्मवीर शंभूराजेंच्या जन्मोत्सवानिमित्त भाजपा पूर्व मंडलतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून भाजपा धुळे शहर पूर्व मंडलतर्फे दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत पारोळा रोडवरील शिवस्मारकाजवळ हे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या आशीर्वादाने व भाजपा धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या आदेशाने तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, महादेव परदेशी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिराव, भिकन वराडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने माजी मंडल अध्यक्ष बबनराव चौधरी, बंटी धात्रक, विकास जाधव, धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष पंकज बाजीराव धात्रक व मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सहकार्याने या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरात वाढते तापमान बघता रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा पडला आहे. या अनुषंगाने छत्रपती शंभूराजेंच्या जयंतीदिनी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. प्रत्येक घरी शिवशंभू, प्रत्येक घरी रक्तदाता हा संकल्प मनी ठेवून शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पूर्णाकृती मूर्ती सप्रेम भेट म्हणून देण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जन्मोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी धुळे शहर पूर्व मंडलच्या वतीनं प्रकाश टाकी चौक शिवस्मारक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या महिन्यात रक्तदानाचा संपूर्ण धुळे शहरातील ज्या रक्तपेढ्या असतात तेथे रक्ताचा तुटवडा जाणवत असतो. त्या अनुषंगाने रक्तदान श्रेष्ठदान, जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे हा आमचा संकल्प आहे. यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. हे शिबिराचे वर्ष सहावे आहे, तरी धुळेकर जनतेने जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे ही नम्र विनंती. जय श्रीराम, जय शिवराय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.